नमस्कार मंडळींनो, शुभ सायंकाळ. आणि आमचा सगळा मैत्रिणींचा ग्रुप आलेला आहे कुठे तर सगळे जण ओळखत असतील, समुद्र किनारी. आणि हा समुद्र आहे अलिबागचा आणि खूप छान संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि सूर्य मावळतीला गेलेला आहे. आणि अशा वातावरणामध्ये मैत्रिणी खूप छान आनंद घेत आहे, कारण खूप सारा संसाराचा सगळ्यांचा रगाडा असतो, बरोबर आहे का नाही बाई? आणि या रगाड्यातून कुठेतरी मैत्रिणीला एक दिवशी आनंद घेता यावा या निमित्ताने थंडगार आता आहे अलिबाग ठिकाण, कोकण परिसर आहे आणि कोकण म्हटल्यावर अगदी रमणीय वातावरण आणि सुंदर अशी झाडी. तर अशा या सुंदर निसर्गाच्या ठिकाणी सगळ्या मैत्रिणी खूप सारा आनंद घेण्यासाठी आलेला आहे. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला राईड्स दिसतात आहे. खूप छान असं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये बघा आमच्या मैत्रिणी छान छान मस्त एन्जॉय घेत आहेत. तर अशी आमची अलिबाग ट्रिप खूप आम्ही आनंदात आता सगळे आनंद घेत आहेत. आले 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 आ आवरा
मारा मारा आता. त्याला सेल्फी नाही येत ना? उडवा.
निघला का? हा आले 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 लाट आयशा. इकडे बघा आपल्या सगळ्या मैत्रिणी लांब पर्यंत गेलेल्या आहेत, त्यांचा तर खूप मोठा एन्जॉय चाललाय. अथांग असा पसरलेला समुद्र आणि त्याच्यावर असंख्य असा लाटांचा वर्षाव, असा आनंद घेत आहे सगळ्या मैत्रिणी असंख्य लाटांचा. <laughs>
चला आता बिता दाखवा ना.
एकाने येतात गंज भरपूर, एका मागून एक. आले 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 हे बघ आली. ये जवळ जवळ या.
नाही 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 नाही.
हम्म, बोला बाई.
ए बाई, ए बाबा, चल हात.
टक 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 टक.
टक टक टक.
तुम्ही थोड्या उचवा मध्ये.
ए बाई, ए बाबा, चल हात. टक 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 टक.
काय राव?
व्हिडिओ काढते चाल.
आवाज बोल प्रियांका.
बोल ना मला थोडं.
ए बाई, ए बाबा, चल हात.
मग व्हिडिओ मध्ये आली.
आयो, हे बाई तर केवढं
टक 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 टक.
सकाळी कसं होतं? टक टक टक.
घाबरत होते टाक टाक.
सकाळी कसं होतं घोडा? टक टक टक. छान असा अफाट पसरलेला हा समुद्र आणि अथांग अशा ह्या लाटा, सगळ्या छान मैत्रिणी आनंद घेत आहेत. आणि कुठला बीच आहे मोना हा?
काशीद बीच.
तर सगळ्या जणी आता या काशीद बीच वरती आनंद घेत आहेत. मला पकडी ती का काय?
छान वाटतंय आम्हाला इथे, हेच राहून जातो.
हा रा रा इथं असं घोडागाडी चालवायला लागेल राहिलं. हा हम्म ओके बस. समुद्र किनारा म्हटलं, कोकण म्हटलं का सगळं ओले मासे, सुके मासे, खारे मासे. इकडं ही काय आहे?
ही अंबारी, ही सुकट बारीक,
अंबारी, सुकट, तर असं बोंबील, इकडं सोडे, सगळं वेगवेगळं काय काय आहे. आणि बघा इकडं आमच्या सगळ्या मैत्रिणींनी सगळ्यांनी आता बाजार तयार घे- केलेला आहे. बघू द्या पिशव्या सगळ्यांच्या. सगळ्यांनी पिशव्या पिशव्यांमध्ये सगळे सोडे घेतलेले आहेत. कोणी बोंबल घेतली, सुकट घेतली, सगळं काय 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 वेगवेगळ्या पिशव्या भरल्यात. आणि हे बघा माझी देखील पिशवी आहे. तर सगळ्या मैत्रिणी आता पिशव्या भरून इकडे आपली गाडी आलेली आहे, गाडीमध्ये बसत आहेत.